नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत रगडा पॅटीस चाट. चाट सर्वांनाच आवडते, तर आज आपण घरच्या घरी रगडा पॅटीस बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप सोपी रेसिपी आहे आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. चाट सर्वांनाच आवडते, पण आजची चाट ही एकदम झटपट होणारी आणि टेस्टी लागणारी आहे. एकदम कमी साहित्यामध्ये आजची रेसिपी आपण बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत, उकडून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे आहे. बारीक हाताने केले तरी पण चालतील. आता आपल्याला यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर थोडंसं तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. तांदळाचं पीठ पण नसेल तर थोडेसे पोहे भिजवायचे आणि पोहे घातले तरी पण चालेल, किंवा मिक्सरमधून पोहे दळून घेतले आणि त्याचं पीठ केलं तरी पण चालेल. थोडीशी धनेपूड, चिली फ्लेक्स, कोथिंबीर, मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आहे. आता याचा आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे आणि याचे आपल्याला पॅटीस बनवायचे आहेत. याला टिक्की देखील म्हणतात, आलू टिक्की किंवा पॅटीस, जे आवडेल ते तुम्ही म्हणू शकता. पण आपण एकदम घरच्या घरी कमी साहित्यामध्ये झटपट बनवणार आहोत. अशा पद्धतीने पॅटीस बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने सर्व पॅटीस आपल्याला बनवायचे आहेत. आता सर्व पॅटीस बनवून झालेले आहेत. त्यानंतर एक पॅन घ्यायचा आहे छोटा आणि त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. दोन ते तीन चमचे तूप घालायचं आहे आणि आपल्याला यावर हे फ्राय करून घ्यायचे आहेत. शालो फ्राय करायचे आहेत. मस्त लागतात आणि एकदम झटपट होतात. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हे पॅटीस बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं वरून मी तूप घातलेलं आहे, पण जास्त तूप पण आपल्याला लागत नाही. एकदम कमी तुपामध्ये रगडा पॅटीस आपलं एकदम टेस्टी बनतं. गरमागरम पॅटीस एकदम झटपट आपले तयार होतात. बघू शकता एकदम क्रिस्पी असे पॅटीस आपले तयार झालेले आहे. दोन्ही साईडनी चांगलं फ्राय करून घ्यायचं, वरच्या साईडनी पण थोडंसं फ्राय करून घ्यायचं तुपामध्ये मस्त.
आता हे काढून घेऊया. मस्त असे क्रिस्पी पॅटीस आपले तयार झालेले आहेत. आता आपण याच्यासाठी रगडा बनवणार आहोत. चिंच आणि गूळ मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेला आहे. आता एक तोच पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तूप घातलेलं आहे, थोडंसं जिरे घातलेलं आहे, एक कांदा बारीक चिरलेला घातलेला आहे आणि टोमॅटो घालून घ्यायचा आहे. हिरवी मिरची घालायची आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला इथे हिरवी मिरची घालायची आहे. आता कांदा चांगला परतून झाला की आपण यामध्ये लगेच टोमॅटो घालणार आहोत. एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो पण आपल्याला इथेच घालायचा आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही रगडा पॅटीस बनवला तर बाहेर मिळतो अगदी त्याच्यापेक्षा पण टेस्टी असा रगडा पॅटीस, तेही एकदम झटपट बनतो. आता मी इथे वाटाणे घेतलेले आहे, तुम्ही चणे घेऊ शकता. जे रगड्यासाठी बाहेर वापरतात ते काबुली चणे वापरतात, पण आपण इथे वाटाणे घेतलेले आहे. चणे आवडत असतील तर चणे पण तुम्ही घेऊ शकता. फक्त मिक्सरमधून एक शिट्टी करून घ्यायची आणि मग घालायचे. आता इथे मी चाट मसाला घातलेला आहे, थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी आपण थोडंसं काळं तिखट पण घालणार आहोत. काळं तिखटाने एकदम टेस्टी अशी चव येते, त्यामुळे काळं तिखट नक्की घाला. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया. चांगलं परतून घ्यायचं आहे. कलर पण बघू शकता खूप छान आलेला आहे. आणि आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. थोडं स्मॅश करून घ्यायचं. टोमॅटो आणि कांदा एकदम बारीक झाला पाहिजे अशा पद्धतीने स्मॅश करायचं आणि लगेच आपण पाणी घालणार आहोत. थोडंसं बटाटं उरलं होतं, मी ते यामध्ये घातलेलं आहे. थोडा वेळ होऊ द्यायचं चांगलं, जास्त पातळ पण आपल्याला करायचं नाही. उकळी येऊ द्यायची, थोडंसं मीठ घालायचं आणि लगेच आपला रगडा पॅटीस तयार झालेला आहे. थोडा वेळ ठेवूया आणि लगेच काढून घेऊया. आता आपण जे पॅटीस बनवले होते किंवा टिक्की बनवली होती आलूची, ती यामध्ये घालायची अगोदर आणि वरून आपल्याला गरम गरम रगडा घालायचा आहे मस्त.
एकदम टेस्टी असं रगडा पॅटीस आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये थोडी शेव घातली, पुरी घातली तरी पण चालेल, पण इथे मी फक्त कांदा, थोडंसं टोमॅटो, थोडंसं दही, कोथिंबीर घातलेलं आहे आणि आपण जी चिंच आणि गुळाची जी चटणी बनवली होती ती वरून यावर टाकायची. ती असा रगडा पॅटीस तयार आहे.